काय हो दादा माग देत किती काही किती सांगितली काय?
मागे दे त्यांचे एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. कुठलेत गाण घेणार आहे?
चोरपुरी.
असं आहे का? काय होईन का नाही दादा?
सौद्यावर मिळेल आता.
असं आहे का? आवडली पण आता सौदेव मिळे बघा होतो की नाही यावर बघू आपण. हो झाली काय?
झाले झाले.
कितलं झाली?
एकवीस.
एकवीस. तर बघा अकोलकर पाटलांची आज गेलेली आहे एक लाख एकवीस हजार. तर खरेदी करणारे कुठले तर आपण विचारू. कुठले तर दादा?
चोरपुरी चोरपुरी.
चोरपूर. आवडली बैल
हा यांनी दोघांनी घेतले.
असं आहे का? टायरसाठी तर हे नेलेली आहे. एक नंबर बैल जोड आहे. आजची त्यांची विक्री झाली. नमस्कार मंडळी, आज आपण आलतो बोधेगावच्या बैल बाजारामध्ये. तर अकोलकर पाटलांची एकदम मोठी दावण असते, पाहू शकता. आज पण मोठाल्या बैलजोड्या आलेल्या आहेत तिथं. एक नंबर अशा बैलजोड्या आलेल्या आहेत. खरेदी वगैरे झाली की नाही आपण विचारू त्यांना. आज भरपूर अशा बैलजोड्या आणलेल्या आहेत, किती आणलेल्या आहेत काय त्यांना विचारू. पाहू शकता एकदम टॉपच्या बैलजोड्या असतात त्यांच्याकडं. दादा किती जोड्या आणल्या आज? दहा बारा आहेत का? काही गेल्या का नाही आज? तर बघा चालू आहे व्यवहार वगैरे चालू आहे. त्यांच्या जोड्या भरपूर अशा विकतात आणि एकदम टॉपच्या बैल जोड्या आहेत. चला त्यांना विचारू किती किंमत सांगितली काय.
आता व्हिडिओ घेता ना तुम्ही?
हो चालू आहे ना तुमचा व्हिडिओ, म्हणजे टॉपला व्हिडिओ आहे सध्या तुमचे सगळे. सांगा किंमत काय सांगितली?
दोन लाख पंचवीस हजार.
दोन लाख पंचवीस हजाराची जोड आहे. सगळ्यात टॉपची बैल जोड आहे आजच्या बोधेगावच्या बैल बाजारामध्ये. तर अकोलकर पाटलांची बैल दावण ही सगळ्यात मोठी असती. तर ह्या जोडीचे काय कमी जास्त होईल का नाही?
फिक्स दोन लाख रुपये.
फिक्स दोन लाख रुपये.
कमी नाही जादा नाही.
फिक्स दोन लाख रुपये होणार, कमी नाही जास्त नाही. आज किती जोड्या आहेत?
वीस होते.
वीस एक जोड्या आहेत. गे काही गेल्या का?
हा काही इकले नाही इकले.
एक काही विकल्या का? विकल्यात काही. हा सिंगल आहे का जोड आहे?
हा शिंदे
सिंगल आहे. बघून घ्या शेतकरी मित्रांनो, सिंगल टायरचं माप आहे. जर जोड लावायची असेल तर बघा तुमच्याकडे असेल तर. याची काय किंमत सांगितली?
पंच्याऐंशी हजार.
याची पंच्याऐंशी हजार सांगितली. काम कामाला सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या काम सगळ्या
दाताला कसं आहे?
दादाला कुणी उगी
कुण्या उगितलेल्या आहेत बघून घ्या. एक नंबर असा जोड लावण्यासाठी तुम्हाला बघा. तर दादा क व्यवहारात होईल ना कमी जास्त?
फिक्स पंच्याहत्तर हजार.
फिक्स पंच्याहत्तर हजार होईल. हा सिंगलच आहे का?
हा हे
हा पण सिंगल आहे, बघून घ्या तुम्हाला जर जोड लावायची असेल तर. दादा याची काय सिंग सांगितली?
ऐंशी हजार.
याची ऐंशी हजार सांगितली. काय कमी जास्त?
कमी जास्त फिक्स सत्तर हजार.
फिक्स सत्तर हजार होईल. बरं ठीक आहे. याची ह्या जोडीची काय सांगितली? बघा ही एक नंबर जोड आहे. तर यांच्या दावणीला खरं टॉपचेच बैल जोड असतात. दादा याची काय सांगितली?
एकतीस तीस हजार.
एक लाख तीस हजार. एक लाख तीस हजार सांगितली. काय व्यवहारात?
फायनल एकवीस.
फायनल एक लाख एकवीस हजार होईल. तर बघा अजून टॉपच्या बैल जोड आहेत. ह्या जोडीची काय सांगितलं आता?
एक पंचवीस.
एक पंचवीस. एक लाख पंचवीस हजार. व्यवहारात एक लाख पंधरा हजार होईल फायनल.
एक पंधरा फायनल.
तर बघा अजून जोड आहे. तर ह्या जोडीची काय सांगितलं दादा?
ही चार गोरी चार चार.
हा चार चार दाती
हां.
टॉप आहेत, एक नंबर टॉपचे आहेत बघा. एक नंबर रेंज दावण टॉपची असती. काय किंमत काय सांगितलं आता?
सांगायला एकतीस आहे त्यांची.
एक लाख तीस हजार, एक लाख तीस हजार सांगितली बघा.
तीस हजार.
काय यावरात काही होईल ना?
फायनल एकतीस.
एक एक लाख वीस हजार बघा, एक नंबर.
एक लाख वीस हजार.
आणि ह्या जोडीची काय सांगितलं आता?
ह्या गो हे इकले ते गोरे.
हे गेले का? हे केवढे गेले?
एक पंधराला.
एक पंधराला गेलेली त्यांची आजची विक्री बघा, एक पंधरा. हा, ह्या जोडीची काय सांगितली?
हे गोरे एकवीस.
एकवीस, एक लाख वीस हजार.
हां.
अं, दादा या वरात एकदा होईल फायनल.
फायनल एकदा.
एक नंबर. टायरचं माफ आहे. अं, इकडं शिंगल, हा शिंगल आहे.
हां,
याची काय सांगितली?
याची पंचावन्न हजार.
याची पंचावन्न हजार सांगितली बघा. अं, काय या वरात
फिक्स पन्नास हजार.
फिक्स पन्नास हजार होईल.
हां.
तर ठीक आहे बघा. आणि हे ह्या जोडीची काय? ही सिंगल सिंगल दिसेल. तर ठीक आहे बघा. आणि संपर्क नंबर द्या दादा.
नव्वद एकवीस
नव्वद एकवीस अडोतीस अडुसष्ट अठ्ठावन्न संपर्क नंबर दिलाय.
अडोतीस अडुसष्ट अठ्ठावन्न अठ्ठावन्न.
एक नंबर अशी अकोलकर पाटलांची दावण असती, यावर चालू आहे.
राजेंद्र अकोलकर.
काय?